लक्षणं इथं तुम्हाला दाखवले, मागे ती स्लाइड होती एक. हा, अन्नद्रव्याच्या कमतरतेचे लक्षणं कांद्यामध्ये कसे दिसतात थोडेसे दाखवले. पहिला बोरॉनची कमतरता दिसते, टीप बर्निंग म्हणतो आपण त्याला. वरचा शेंडा असतो तो जळून जातो. पेन्सिल जशी टोक आपण पेन्सिलचं टोक जसं हे करतो तशा पद्धतीने तुम्हाला टोक दिसतं, तर ती बोरॉनची कमतरता असते. आणि आपल्याला वाटतं काहीतरी करपा आला, मग आपण बुरशीनाशकाचा फवारा मारतो आणि तिथं मग आपला खर्च पण वाढतो आणि आपल्याला रिझल्ट पण भेटत नाही. दुसरं, तुमचं जर कांद्याचं टोक असतं ते असं एक साधारणतः एक रुपयासारखं किंवा असं एक रुपया म्हणतो एक आकड्यासारखं जर तुमचं असं बेंड झालं का समजायचं की ही कॅल्शियमची कमतरता आहे. मेजरली टोकावरती कॅल्शियमची कमतरता दिसते. जस्तची कमतरता जशी तुमच्या पातीवरती करपा येतो, ज्याला आपण म्हणतो की पर्पल ब्लॉच असेल किंवा जांभळा करपा असेल, तो जसा दिसतो त्या सेम सिम्पटम्समध्ये जस्तची कमतरता कांद्यावरती दिसत असते. आपल्याला ते पण लक्षात येत नाही, आपण बुरशीनाशकांचा वापर करत बसतो. पोटॅश कमतरता पूर्ण कांद्यामध्ये तुम्हाला जुनी पात जी असते ती अशी करपलेली दिसते, वन टाइम करपलेली दिसते, ती असते तुमची पोटॅशची कमतरता. लोह कमतरता म्हणजे फेरस कमतरता, नवीन येणारे जी पान असतं आतून जी तुमची पातीचं नवीन टोक निघतं ते असं पिवळट आणि पिंगट निघतं, ती जर निघाली तर ती असते तुमची फेरसची कमतरता. बोरॉन कमतरतेमध्ये सेम तुमचं जे पातीची जी टोक असतो तो असं जळालेला दिसतो, भाग पूर्ण असा करपलेला दिसतो, ती बोरांची कमतरता असते. चिंगळी किंवा छोटा कांदा राहणं, गोलटी कांदा राहणं ही एक कॅल्शियमच्या अन्नद्रव्याची कमतरतेची लक्षणं असतात. म्हणजे तो कांदा मॅच्युअरच होत नाही, वाढच होत नाही त्याची, ती एक कॅल्शियमच्या कमतरतेची लक्षणं दिसून येतात. अतिनत्र झालं तर बेल्या कांद्याचं प्रमाण किंवा ढोबळ्या कांद्याचं प्रमाण वाढू शकतं. आणि तुमच्या कांद्यामध्ये जो कोजळीचा किंवा काजळीचा प्रॉब्लेम येतो तो येण्याचं दोन अन्नद्रव्याचं मेजर कारण असते. एक म्हणजे कॉपर, कॉपर माहिती आहे तुम्हाला, आणि दुसरं म्हणजे सल्फर. या दोन अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तुमच्या प्लॉटमध्ये किंवा कांद्यामध्ये जास्त कोजळी किंवा काजळीचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. का? कारण हे दोन्ही बुरशीनाशक म्हणून काम करतात. कॉपर बी बुरशीनाशक आहे आणि सल्फर पण बुरशीनाशक आहे. आणि त्याच्या कमतरतेमुळे ही जी ॲस्परजिलस बुरशी असते, ज्याला आपण हे म्हणतो, कोजळी म्हणतो, काजळी म्हणतो, या बुरशीला जर प्रॉपर आपण मॅनेज करायचं असेल तर आपण सल्फर आणि कॉपरचा सुद्धा वापर हा कांदा पिकामध्ये ठेवणं गरजेचं ठरतं. ही स्लाइड दाखवण्यामध्ये मा-, मागे उद्देश एवढाच आहे की आपल्या पिकावरती अन्नद्रव्याच्या कमतरता असतात किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण चुकवतो, त्याच्यामुळे आपल्या प्लॉटवरती करपा किंवा रोगाचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे आपण जे स्प्रे मारतो ते बुरशीनाशकाचे मारत बसतो आणि तिथं अन्नद्रव्याची कमतरता असते. म्हणून कांदा पिकामध्ये काही बारकाईने जर आपण काम केलं, व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर तुम्हाला ह्या अडचणींना फेस करावं लागत नाही. अन्नद्रव्य व्यवस्थित कांदा पिकामध्ये जर असले तर झाडाची रोग प्रतिकार क्षमता चांगली राहते, त्याच्यामुळे रोगाचा आणि किडीचा अटॅक सुद्धा तुमच्या प्लॉटवरती कमी येत असतो. हा मुद्दा थोडासा इथं समजून घ्या, ठीक आहे.